तर बघा इथं चालू आहे आमची साफसफाई.
Hi, hello, good evening.
खूप पानं पडले झाडाची.
मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
हळू हळू हळू.
आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे 5 वाजले. 5 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आहे ना सर्व अंगणातली साफसफाई चालू आहे. इथं झाडं लावलेले आहे आम्ही. त्या झाडांखाली ना खूप असा पाचोळा म्हणजे झाडांची पानं पडलेली होती, सर्व साफ केली आज. तर ह्या महिन्यामध्ये ना म्हणजे इथून पुढे ना चैत्र महिन्यापर्यंत ना झाडाची पालवी गळत असतात, खूप झाडांची पानं गळतात. तर पानगळती चालू राहत असते ना, तर त्यामुळे ना खूप असे पानं गळत होते. तर खूप पानं साचलेले होते. आज खूप मोठं वारं आलं होतं, त्या वाऱ्याने ना सर्व पानं अंगणामध्ये आली होती. ती सर्व साफसफाई आहे ना आज मी करत होते. आणि इथं आहे ना झाडं पण लावलेले आहे आम्ही, फुलाचे झाडं आहे, काही काही लाजोळीचे झाडं आहे ना, तर त्यामुळे ना पानं पण अडकत होते, पानं पण निघत नव्हते. तर मग मी एक काठी घेतली होती, काठीच्या साहाय्याने ना पानं पुढं ढकलत होती. तर एका ठिकाणी ना सर्व असा मोठा गंज केला होता, सगळीकडलेच पानं भरपूर असे पानं निघाले होते. तर इथं आम्ही घरापुढं सागाचे आणि रामफळाचे झाडं लावले ना, तर त्या झाडाची ना खूप पानं पडायची. तर म्हटलं आज म्हटलं चला तर एवढी साफसफाई आहे ना आज करूनच घ्यावा. खूप अंगणामध्ये असे पानं पानं होत राहतात ना, मग ते इकडं तिकडं उडतात, त्यापेक्षा आहे ना एका ठिकाणी जमा करून अन पेटून द्यायचे. तर त्याबरोबर आहे ना काही गवत पण होतं, तर ते गवत पण काढून अन पेटून दिलं मी लगेच. ओलं ओलं गवत पेटून गेलं. आणि इथं बघा मस्त असं आहे ना डाळिंबाचं झाड लावलेलं होतं. ते मागच्या वर्षी ना थोडंसं जळून गेलं होतं, पण यंदा इतकं छान फुटलं आहे ना, खूप असे त्याला पालवी म्हणजे असे फांद्या खूप फुटल्या, खूप भारी झालं आहे. तर हे बघा माझ्या शेजारीच आहे ते झाड, तर खूप मस्त झालं आहे. तर मी आता आहे ना सर्व पानं काढून घेते, इथले गवत पण काढून घेते, म्हणजे आडअडचण नको. कसं असतं ना घरापुढे थोडंसं म्हणजे असं गबाळ असलं की आडअडचणच असते ना. तर आमच्या घरी कसे आजी आजोबा असतात आणि मुलं पण असतात, ते पण बाहेर खेळत असतात, त्यांची पण ये जा चालू असते. त्यामुळं आडअडचण असले म्हणजे तुम्हाला सांगते साप वगैरे याची भीती असते, कारण जास्त जिथं अडचण असते ना तिथं येतच असतात. तर त्यामुळे आहे ना म्हटलं चला आज आहे ना सगळी साफसफाईच करून घेऊ आपण, म्हणून आहे ना इथं सगळी साफसफाई केली आज मी, काहीच ठेवलं नाही. घराच्या चारही बाजूंनी ना सर्व झाडझूड करून घेतली आहे आणि गवत वगैरे पण काढून घेतलं लगेच. त्यामुळे ना काहीच असं अडचणच नाही राहिली, आता सर्व साफसफाई होऊन गेली इथं.
आणि तसंच झाडांना पण पाणी घालते, म्हणजे मोटर चालूच करेल ना तर झाडांना पाणी पण तसंच साफसफाई करता करताच घालायचं काम चालू आहे. आणि दीदी झाडाला पाणी घालते, मी इथं साफसफाई करते. आणि पण बाबा पण होते इथंच, आम्हाला सांगत होते ते अशा कशा प्रकारे साफसफाई करायची ते. बघा हे सागाचं झाड सगळे पानं त्याचे पिवळे झालेले, पूर्ण पानगळती होईपर्यंत आहे ना हे झाडाचे पूर्ण पानं पडून जातील आणि सारखा कचरा होत राहतो. मग झाडं लावायला ना खूप भारी वाटतं, पण त्यानंतर आहे ना त्याचे जे पानगळती होती ना तेव्हा खूप असं वाटतं, खूप पसारा पसारा होतो, त्यापेक्षा नसती लावली तर बरं झालं असतं. तर हे बघा इकडं रामफळाचं झाडं खूप मोठं आहे, सावली पण खूप छान आहे त्यांची. पण ह्या दिवसामध्ये ना खूप पानगळती होती, त्यामुळे ना ते आपण झाडलं बी ना तरी पण ते मागं पानं पडत असतात, असं वाटतं का झाडलंच नाही, त्यामुळे ना ते लावायला बी नको वाटत आहे. पण घरापुढे झाडं असले तरच शोभा येते ना घराला, त्यामुळे ना मग झाडं खूप लावलेले होते आम्ही. घरं कशी सावली असती उन्हामध्ये, उन्हाळ्यामध्ये, आणि आपण कसं बाहेर बसलं म्हणजे ऊन लागत नाही, मग सावलीमध्येच बसतो झाडाच्या. म्हणून मग नारळाची झाडं, परत सागाची, रामफळाची आणि सुपारीची अशी झाडं लावलेली आहे आम्ही. तर बघा इथं जास्वंदीच्या झाडाला पण किती छान फुलं आलेलं आहे. आता आहे ना ह्या जास्वंदीच्या झाडाला खूप फुलं येत असतात, दररोज पूजेला हेच फुले वापरतो आम्ही. आणि बघा एक फुलं राहिलेलं होतं ना, मस्त असं फुलं आलेलं आहे. बघितलं ना खूप छान आहे. संध्याकाळ झाली पण तरी पण फुल सुकलेलं नाही आहे आणि भरपूर काळे आहे, आता उद्या पण फुलं राहतील ते. तर इथं तुळस पण लावलेली आहे आजीनी. आणि बघा इथं सफरचंदाचं झाड पण लावलेलं आहे, बरंच मोठं झालं आहे ते बी. एखाद्या वेळेस आहे ना पुढच्या वर्षी त्याला फळं येतील. आणि इथं आवळ्याचं पण झाड आहे, देवरुई पण आहे, मस्त असे झाडं लावलेले आहे. तर झाले आता समोरची सगळी साफसफाई झाली, आता साईडची राहिली होती. तर इथं शेजारच्या वावरामध्ये पण खूप गबळ झालं होतं ना, ते आपलेच पानं पाडताना तिकडं, तर मग ते पण सर्व झाडून घेतले होते मी. म्हटलं आता इथं पेटून द्यावा ते. तर बाबा आले, ते म्हणे मीच पेटून देतो, तू बाकीचं झाडून घे. तर मी झाडून घेत होते, इथं सगळं पानं एका ठिकाणी गोळा करून घेतले.
तर आहे ना बघा, मी तुम्हाला एक गंमत दाखवते. हे आहे ना लाजळूचं झाड आहे. बघा त्याला बोट लावलं का कसं ते लाजतं, बघितलं ना. हे बघा असं पानं मिटकून घेतं त्याचेवाले, खूप असं लाजून जातं ते. तर दीदीला खूप मजा वाटते बघा, ती घडी घडी बोट लावती त्या झाडाच्या पानांना आणि ते पूर्ण मिटकून जातंय. भारी वाटतंय तिला तसं करायला. पाणी घालीत होती नाही तर लाजळूच्या झाडांना, तर बघा ती कसं करती आणि ते झाड पण खूप लाजतंय. तर अशा प्रकारे आहे ना हे झाड आहे लाजाळूचं, खूप छान आहे. आणि दारापुढे आहे ना एकदम हिरवगार आणि टवटवीत राहतं ते, त्यामुळं लावलेलं आहे. आणि खूप असं शास्त्र पण आहे त्याचं काहीतरी, मला काही माहीत नाही, आमच्या आजींना माहिती आहे, आल्या का विचारेल मी त्यांना. तर बघा मस्त असे झाडांना पाणी पण घालायचं काम चालू आहे तिचं. आणि हे बघा त्या लाजळूच्या झाडासंग खेळायचं पण काम चालू आहे. बघा कसं मस्त लाजून गेलंय ते. तर असो चला, काहीतरी शास्त्र आहे त्याचं, मला काही माहीत नाही. आजी आल्या का त्यांना विचारून सांगाल मी. तर चला सर्व साफसफाई झाली, घरातली बी करून घेतली, बाहेरची बी झाली, भांडे वगैरे लावून दिले, चहा पाणी झालाय.
संध्याकाळची वेळ आहे, मस्त देवापूजा केली.
आता संध्याकाळची वेळ झाली, संध्याकाळचे 7 वाजले.
आता उद्यापासून आजी
तर आता मी देवाजवळ दिवा लावून घेते. तर आज पण देवपूजा आहे ना मीच करून घेते, देवाजवळ दिवा लावतीये. कसं आजी असले का म्हणजे माझं एक काम कमी होतं, म्हणजे काम नाही आहे ते, आपली घरातलीच देवपूजा आहे, पण मग आजी करत असतात सकाळ संध्याकाळ, त्या नाही आहे तर मग देवपूजेचं काम हे माझ्याकडं आलं आहे, मीच करते सकाळी बी आणि संध्याकाळी बी.
आता पूजा ठेवलेल्या.
पण छान वाटतं ना देवपूजा करायला, मन एकदम प्रसन्न होतं आणि घरातलं वातावरण पण खूप छान असं प्रसन्न होतं. देवपूजा केल्याने मनाला खूप भारी वाटतं. तर चला आता देवपूजा करून घेते.
हे बघा सगळी साफसफाई केली बाहेरची, ती पण आवरली. त्यानंतर देवपूजा केली, आता घरात आली आहे. आणि आज आहे ना खास मेनू म्हणजे आमचा साधी सिंपल खिचडी भात करणार आहे आम्ही.
खिचडी करणार आहे तांदळाची. तर त्यासाठी ना मी रेशनचे तांदूळ आणि डाळ आहे ना धुवून घेतली. इथं बटाटे आणि कांदा कापून घेतला आहे. तर ना एकदम साधे सिंपल पद्धतीने आपण खिचडी भात करणार आहे आज. त्यासाठी रेशनचे तांदूळ आणि डाळ आहे ना, मुगाची डाळ आहे ना एकत्र धुवून घेतली मी, इथं धुवून आणली आहे साफ करून. त्यानंतर इथं बटाटा, कांदा, लसूण आणि शेंगदाणे घेतले. कुकर गॅसवरती गरम व्हायला ठेवलं आहे. तर मग मस्त असं कुकर पण गरम झालंय. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. त्यामध्ये ना तेल टाकते. खिचडी भाताला थोडंसं जास्तच तेल टाकते. सुरुवातीला लसूण टाकते. लसूण चांगला तळलाय. आता यामध्ये ना जिरे मोहरी टाकू. 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकू. बघा जिरे मोहरी पण चांगली तळली आहे. यामध्ये शेंगदाणे टाकून देऊ. शेंगदाणे चांगले तळून घेऊ आपण, चांगले तडतड होईपर्यंत. तर मस्त असं शेंगदाणे पण तळले आपले. त्यामध्ये कढीपत्ता टाकलाय मी थोडासा. कांदा टाकते. कांदा उभा कापलेला आहे मी. शक्यतो खिचडी भाताला उभा कांदा कापलेला चांगला लागतो. तर आज आहे ना सकाळची भाजी पण थोडीशी शिल्लक होती, त्यामुळे ना आज खिचडी भातच करतोय आम्ही. साधं सिंपल आणि हलकं जेवण. तर हे बघा आपले आहे ना बटाटा आणि ते सर कांदा वगैरे सर्व परतलंय. त्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकू. या सोयाबीनच्या वड्या ना खूप छान लागतात खिचडीमध्ये, तुम्ही नक्की टाकून बघा, खूप भारी लागते खिचडी. तर त्या पण तेलामध्ये थोड्याशा परतून घेऊ. 2-1 मिनिटं परतून घ्यायचे. आता यामध्ये ना आपले मसाले टाकू.
बेसिक मसाला.
तर दररोजच्याच वापरातले मसाले टाकते मी. लाल तिखट टाकते 1 चमचा, पाव चमचा हळद टाकते, 1 चमचा धना पावडर टाकते आणि आपला घरगुती काळा मसाला तो टाकते. बंद केला. तर 1 चमचा आहे ना गोडा मसाला टाकते. हा गोडा मसाला पण आहे ना तुम्ही नक्की खिचडीला टाकून बघा, खूप छान खिचडी लागते गोडा मसाल्याने आणि सोयाबीन वडीने. याची खिचडीची टेस्ट आहे ना ही वेगळीच लागते, खूप छान लागते. तर आता मसाले आपले परतून झाले. तर बघा मसाले चांगले तळले. यामध्ये आपण आता तांदूळ, धुतलेला तांदूळ टाकून देऊ, मिक्स करून घेऊ.
आणि याच्यात आहे ना टाकायला माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे सध्या, आता कोथिंबीर भेटत नाही मळ्यामध्ये. यामध्ये मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाकायचं.
बस.
आणि आता आपण पाणी टाकू. आता आपण आहे ना याच्या 2 शिट्ट्या होऊ देऊ.
बस कर.
व्हिडिओ खरंच चालू आहे. माझ्यासमोर येऊनच काही खात्या.
तर चला मस्त अशी खिचडी पण झाली आहे, थोडीशी पातळच केली खिचडी, गटका खिचडी.
दाखवून खिचडी.
तर बघा मस्त अशी गटका खिचडी केली आहे, छान झाली आहे. इकडं भाजी पण गरम होती आणि कैरी आणि कांदा पण कापलेला आहे. तर चला आता आहे ना आम्ही चाललोय जेवायला, तुम्ही पण या मस्त कैरी आणि कांदा खायला खिचडी बरोबर. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा, छान छान व्हिडिओ बघत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.